नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन कथा पाहणार आहोत जिचं नाव आहे तिसऱ्या खोलीतील चंद्र, एक नवा अध्याय. चला तर मग कथेला सुरुवात करते. सगळीकडे दिवाळीचा उत्साह भरलेला होता. पणत्यांची रोषणाई, दिव्यांची माळ आणि लाडू शंकरपाळीचा सुगंध दरवळत होता. घरातले वातावरण जणू सोनेरी किरणांनी उजळून निघाले होते. पण त्या घरात एक अशी जागा होती जिथे हे सारे आनंदी वातावरण कधीच पोहोचत नव्हतं. ही ती होती तिसरी खोली. घरातील मोठी माणसे म्हणत, तिसरी खोली फक्त सामान ठेवण्यासाठी आहे, पण त्या खोलीत सामान नव्हे तर घरातील बाई माणूस बसत असे. ही गोष्ट होती घराच्या एका जुन्या परंपरेची. घरातल्या स्त्रियांना मासिक पाळी आल्यावर त्यांना 3 दिवस त्या खोलीत राहावे लागे. त्यांना कुणीही स्पर्श करू नये, त्यांनी स्वयंपाक करू नये, घरातल्या देवासमोर जाऊ नये, असे अनेक कठोर नियम होते. घरातील मोठी सून जानकी अगदी लहानपणापासून हे सारे पाहत आली होती. तिची सासू बाई एक साधी सोशिक स्त्री होती, पण जुन्या विचारांचा पगडा तिच्यावर इतका होता की ती या परंपरेला देवाचा नियम मानत असे. हा आपल्या धर्माचा भाग आहे, यात बदल करण्याचा अधिकार आपल्याला नाही, असे ती नेहमी म्हणायची. जानकीला नेहमी या गोष्टीचा खूप त्रास होई. घरात सणवार असतानाही कुणीतरी एकजण त्या अंधाऱ्या खोलीत एकटी बसलेली असे. दिवाळीच्या दिवशी जानकीची मोठी जाऊ सुनंदा तिसऱ्या खोलीत होती. बाहेर सर्वजण लक्ष्मीपूजनाची तयारी करत होते, पण आता सुनंदा एकाकी होती. तिच्या डोळ्यात पाणी होतं. बाहेरच्या हास्याचे आवाज तिच्या कानावर पडत होते, पण तिच्या मनातील वेदनांचे ते आवाज शांत करू शकत नव्हते. जानकीला हे पाहून खूप वाईट वाटलं. तिने अनेकदा याबद्दल बाईशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण बाई नेहमी म्हणत, हे नियम देवाने बनवले आहेत, यात आपण बदल करू शकत नाही. जानकीला हे पटत नव्हतं. तिला वाटायचं, मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती अपवित्र कशी असू शकते? जानकीची व्यथा आणि भूतकाळातील वेदना. जानकी स्वतः त्या लहानपणीच्या गोष्टी आठवत होती. तिला आठवले, तिच्या आईलाही असेच घरात एका कोपऱ्यात बसवले जाई. एकदा जानकीची आई आजारी असतानाही तिला पाळी आली, तरीही तिला त्याच अंधाऱ्या खोलीत एकटी बसवले गेले. आईच्या चेहऱ्यावरची वेदना आजही जानकीला स्पष्ट आठवत होती. ती परंपरा फक्त शारीरिकच नव्हे तर मानसिकरित्याही त्रासदायक होती. घरातीलच असूनही परकी असल्यासारखं वाटायचं. जानकीच्या लग्नानंतर तिलाही या परंपरेचा भाग व्हावे लागले.
पहिल्यांदा जेव्हा तिला पाळी आली तेव्हा बाईंनी तिला तिसऱ्या खोलीत बसण्यास सांगितलं. जानकीला रडू कोसळलं. ती आपल्या नवऱ्याला जयंतला म्हणाली, मला खूप भीती वाटते, मला एकटे वाटत आहे. जयंतने तिला धीर दिला, पण तोही बाईचा विरोध करू शकत नव्हता. मी काही करू शकत नाही जानकी, हा आपल्या घराचा नियम आहे, असे तो हताशपणे म्हणाला. जानकीने मग नाईलाजाने ती परंपरा स्वीकारली. तिच्या मनात मात्र या परंपरेबद्दल राग वाढतच होता. तिला वाटायचं कधीतरी हा बदल घडेल. आराध्याचे आगमन, आधुनिक विचाराची नवी पहाट. काही वर्षांनी जानकीच्या मुलाचे अनिकेतचे लग्न झाले. सुनबाईचे नाव होते आराध्या. ती खूप शिकलेली आणि आधुनिक विचाराची होती. आराध्या पहिल्या दिवसापासूनच सगळ्यांना आवडली. ती सगळ्यांची काळजी घेत असे, पण तिला काही गोष्टी खटकत होत्या, विशेषतः बाईचा तिसऱ्या खोलीचा हट्ट. आराध्याने पहिल्यांदा जेव्हा ही प्रथा पाहिली तेव्हा तिला खूप आश्चर्य वाटलं. ती जानकीला म्हणाली, काकू, सुनंदा काकी त्या खोलीत का आहेत? त्या एकट्या का बसल्या आहेत? जानकीने तिला हळूच सांगितलं, हे आपल्या घराचे नियम आहेत. पाळी आल्यानंतर स्त्रियांना घरातून बाहेर राहावे लागते. आराध्याला हे पटले नाही. तिने लगेचच इंटरनेटवर शोध घेतला, पुस्तके वाचली आणि या प्रथेचा इतिहास जाणून घेतला. तिला कळले की ही प्रथा आरोग्य आणि स्वच्छतेसाठी सुरू झाली होती, पण कालांतराने तिला धर्माचे रूप दिले गेले. दिवाळी जवळ येत होती आणि आराध्याला पाळी आली. बाईंनी तिला तिसऱ्या खोलीत जाऊन बसण्यास सांगितलं. आराध्याने शांतपणे उत्तर दिलं, मी त्या खोलीत जाणार नाही बाई. पाळी ही काही आजार नाही, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. बाईंना हे ऐकून मोठा धक्का बसला. त्यांनी कधीच असा विरोध पाहिला नव्हता. त्यांनी रागाने म्हटलं, हे आपल्या घराचे नियम आहेत, हे तू मोडू नकोस, देवाला राग येईल. ठोस संघर्ष आणि जानकीचा पाठिंबा. आराध्या नम्रपणे पण ठामपणे म्हणाली, बाई, देवाने स्त्रीला हे वरदान दिलं आहे, मग आपणच त्याला अपवित्र कसे मानू शकतो? माझ्या आईने मला नेहमी शिकवलं की आपण आपल्या शरीराचा आदर करायला हवा. पाळीच्या दिवसात शरीराला आराम हवा असतो, पण तुम्ही आम्हाला एका अंधाऱ्या खोलीत एकटे बसवता, त्यामुळे आमच्यावर शारीरिक आणि मानसिक दोन्ही त्रास होतो.
हेच का देवाचे नियम? जानकीने पाहिले की बाईच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि वेदना दोन्ही स्पष्ट दिसत होत्या. त्यांनाही आराध्याचे म्हणणे कुठेतरी पटत होते, पण वर्षानुवर्ष जपलेली परंपरा सोडायला त्यांना धाडस होत नव्हतं. त्या क्षणी जानकीने ठरवलं की आता ती शांत बसणार नाही. तिने आराध्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि बाईंना म्हणाली, बाई, आराध्या जे म्हणते आहे ते बरोबर आहे. मी खूप वर्षापासून हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या आईलाही हेच भोगावं लागलं. मी स्वतःही हेच सहन केलं आहे. माझ्या जाऊलाही हेच सहन करावं लागत आहे. या परंपरेमुळे आपण स्त्रियांना फक्त त्रास देत आहोत. जानकी पुढे म्हणाली, या दिवाळीला आपण हा नियम मोडून पाहूया. जर देवाला हे आवडले नाही तर तो नक्कीच आपल्याला काहीतरी खूण देईल. पण मला खात्री आहे की देवाला हेच आवडेल की त्याच्या मुलींनी आनंदाने आणि सन्मानाने जगावे. बाईचं अंतर्गत संघर्ष आणि नवीन दिशेचा स्वीकार. बाईच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. त्यांना जानकी आणि आराध्याचे म्हणणे पटत होते, पण त्यांच्या मनात खोलवर रुजलेल्या विचारांना बाहेर काढणं सोपं नव्हतं. त्यांनी रात्री मंदिरात जाऊन देवाजवळ प्रार्थना केली, देवा, मला योग्य मार्ग दाखव. मी जे काही करत होते ते तुझ्याच नियमाचे पालन करण्यासाठी, पण आता मला कळत नाहीये की काय करावे. त्यांना स्वप्नात त्यांची आई दिसली. त्यांची आई हसून म्हणाली, बाई, देवाचा नियम प्रेम आणि सन्मान शिकवतो. ज्या नियमाने आपल्या घरातल्या स्त्रिया दुःखी होतात तो देवाचा नियम कसा असू शकतो? तू आता स्वतंत्र आहेस, तुझ्या मुलींनाही स्वतंत्र कर. सकाळी बाईंनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा शांत भाव होता. त्यांनी जानकी आणि आराध्याला बोलावले. जानकी, आराध्या, त्या म्हणाल्या, तुम्ही दोघीही बरोबर आहात. मी वर्षानुवर्ष एका चुकीच्या परंपरेचे पालन करत होते, पण आता नाही. या दिवाळीपासून तिसरी खोली कायमची बंद. आराध्याच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू आलं. तिने लगेचच जानकीला आणि बाईंना मिठी मारली. जानकीच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्यांना विश्वास बसत नव्हता की ज्या परंपरेने त्यांच्या आयुष्यातील अनेक क्षण दुःखी केले होते ती परंपरा आज संपली होती. दिवाळीचा नवा अर्थ आणि समारोप.
त्या दिवशी आराध्या घरातच राहिली. तिने लाडू शंकरपाळी खाल्ली, देवासमोर नतमस्तक झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला तिच्या शरीराबद्दल किंवा तिच्या असण्याबद्दल कुठलीही लाज वाटली नाही. बाईंनी स्वतःच्या हाताने आराध्याला प्रसाद दिला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. घरातले वातावरण पहिल्यापेक्षा अधिक सकारात्मक आणि आनंदी झाले होते. ही दिवाळी फक्त दिव्यांची नव्हती, ती विचारांचीही होती. त्या घरातल्या तिसऱ्या खोलीतील बंद दारामागे जो अंधार होता तो कायमचा निघून गेला होता. घरातल्या स्त्रियांनी आता आनंदाने सण साजरा केला आणि बाईंनीही त्या परंपरेतून स्वतःची आणि आपल्या सुनांची सुटका केली. आता त्या घरात तिसऱ्या खोलीत फक्त आनंदाचा प्रकाश आणि सगळ्यांच्या मनाला जोडणारी एक नवी परंपरा होती. ती परंपरा होती एकमेकांच्या भावनाचा आदर करण्याची. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.